हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा आज राज्यभरात उत्साह. देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधानांसह मान्यवरांनी केलं अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग हाच विकासाचा मार्ग असून तोच प्रत्येकाच्या उत्थानाचा मार्ग आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं आयोजित इंडिया AI impact शिखर परिषदेचं औपचारिक उद्घाटन. पंतप्रधानांसह जागतिक नेत्यांनी केलं मार्गदर्शन. कृत्रिम बुद्धिमत्तेला समावेशकता आणि सक्षमीकरणाचं माध्यम बनवून तिच्यासाठी आकाश खुलं करताना तिचं नियंत्रण मानवाकडे कायम राखणं महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. या परिषदेचं भारतात झालेलं आयोजन भारताबरोबरच समस्त ग्लोबल साऊथसाठी महत्त्वाचं असल्याचं संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी केलं अधोरेखित. एसटीच्या ताब्यात तब्बल 8300 नवीन बसगाड्या दाखल होणार असून वर्षाअखेर राज्य परिवहन महामंडळ आर्थिकदृष्ट्या सुदृढ होणार असल्याचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा विश्वास. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज कोलकात्यामध्ये सुरू असलेल्या सामन्यात वेस्ट इंडिजचं इटलीसमोर विजयासाठी 166 धावांचं लक्ष्य. नमस्कार.